कोपरगाव तालुक्यातील जनतेच्या विविध समस्या सोडविण्यासाठी युवा नेते विवेक kolhe यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी कोपरगाव येथील तहसील कार्यालयात तक्रार निवारण आढावा बैठक आयोजित केली जाते. मात्र सदर बैठकीवर काळे गटाचे पंचायत समितीचे माजी उपसभापती अर्जुन काळे यांनी आक्षेप घेतला असून मला ही बैठक घेण्याची परवानगी द्या अशी मागणी त्यांनी तहसीलदार संदीप कुमार भोसले यांच्याकडे एका बैठकीदरम्यान केली आहे. यावर तहसीलदार यांनी अर्जुन काळे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांवर उत्तर देताना सदर बैठकीला आम्ही परवानगी देत नसल्याचं काळे यांना सांगितलं आहे. पहा अर्जुन काळे व तहसीलदार यावेळी काय म्हणाले ते सविस्तर.
आणि मग अजून एक आहे, मला एक तालुक्यातल्या लोकांची एक इथं बैठक आयोजित करायची तुमच्या या कार्यालयामध्ये करता येईल का? लोकांच्या अडी अडचणी संदर्भात मला एक बैठक आयोजित करायची आहे, करता येईल का?
करू शकता तुम्ही.
ते साहेबांना विचारतो का बरं?
आमदार महोदयांना अधिकार,
बर, मग दर सोमवारी त्याच्या तुमच्या बैठका होतात, ते कोणत्या सभागृहाचे प्रतिनिधी आहेत?
त्याला आमची मान्यता नसते.
मग तुम्ही कसं घेऊन जाता? मग तुमची मान्यता नसताना आम्ही घेतली चालेल
आता निवेदन वगैरे घेऊन
नाही? असं नाही ना साहेब, इथं धडधडीत तुमच्या सगळ्या लोकांवर आरोप केले जातात तुमच्याच याच्यामध्ये बसून. म्हणून म्हणलं मी आता पंचायत समितीचा माजी उपसभापती, मला काय अडचण, मी तरी कुठल्या तरी सभागृहाचा सदस्य आहे. सभागृहाचे सदस्य नसलेले मंडळी इथं येऊन जर कारण नसताना लोकप्रतिनिधींची बदनामी करतात, हे तुमचं प्रशासन कसं काय सहन करतं? मग मला का परवानगी देत नाही? अधिकार कोणाला आहे? आजी माजी लोकप्रतिनिधींना तो अधिकार आहे. मग कुठल्याही सभागृहाचा सदस्य नसलेला माणूस इथे येऊन कसे आरेराव करू शकतो? हे तुम्ही अशा परवानगी दिल्या नाही पाहिजे साहेब.
परवानगी देतच नाही.
ज्याच्या त्याच्या प्रेमाचे मला माझ्या घरी येऊन मी तिथं लोकांची बैठक बोलवावी, पण इथं सार्वजनिक ठिकाणी येऊन काहीतरी जे आज काही तालुक्यामध्ये विकासाचे कामं चालू हे सगळ्यांना दिसतात, आणि कारण नसताना इथं येऊन लोकप्रतिनिधींची बदनामी करायचं, तुम्ही लोक कसं काय उघड्या डोळ्यांनी पाहू शकता? तुम्ही परवानगीच कशी देतात हाच माझा प्रश्न आहे.
परवानगी देतच नाही आम्ही.
मग कसं चालेल मला सांगा बरं, कसं चालेल? याचा विचार केला पाहिजे प्रशासनाने. सगळा तालुका पाहतोय, तालुक्यात काय कामं चालू आहे, किती विकास चालू आहे, ज्यांच्या डोळ्याला काय म्हणजे पट्टी बांधलेली किंवा भात बांधलेला त्यांना जर दिसत नाही आणि लोकांना त्या वेळेत काढतात आणि तुम्ही लोक खुशाल त्यांना परवानगी देतात, हा कुठला न्याय?
नाही, परवानगी देतच नाही, परवानगी देतच नाही.
काय साहेब त्या दिवशी साहेब काहीतरी कोणाच तरी बोलत होते, काय साहेबांवर ॲलिगेशन?
परवानगी नव्हती दिली आम्ही त्यांना. ते आमच्याकडे प्रश्न मांडायला येतात, प्रश्न मांडायला लोक पण येतात, अशा पद्धतीने ते आले होते. पण त्या दिवशी
मग ठीक आहे ना, मग मी त्याच अनुषंगाने बोलतोय ना, मला पण लोक बोलवायचे प्रश्न, त्यांचे प्रश्न घेऊन चालेल का?
ते पण अचानक अचानक आले, अचानक आले.
नाही नाही, ठीक आहे.
स्पेशल काहीच नव्हतं.
मला परमिशन तुम्ही
असं कुठं तरी तुम्ही काहीतरी त्याच्यावर हे केलं पाहिजे ना, असं नाही चालणार सर.
करू का?
जनता दरबार घ्यायचा अधिकार आमदार साहेबांना आहे. कुठल्याही सभागृहाचा प्रतिनिधी नसलेला माणूस इथं येऊन जनता दरबाराच्या नावाखाली काहीतरी आकांड तांडव करणार, तुम्ही पाहणार, लोक पाहणार, चांगल्या कामाची नसताना बदनामी करणार, हा काय प्रकार चालू आहे? अशा परवानगी देऊ नका.